शिवसेनेमध्ये झालेल्या अभूतपूर्व बंडानंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे जोरदार कामाला लागलेत. पुन्हा पक्ष उभारणीच्या या काळात ठाकरे पिता पुत्रांना Rashmi Thackeray भक्कम साथ मिळताना देखील दिसते आहे. एरवी क्वचित राजकीय कार्यक्रमांना हजेरी लावणाऱ्या Rashmi Thackeray या सध्या सर्वच राजकीय कार्यक्रमांना हजेरी लावत असल्याचं देखील दिसतंय. त्यांच्या राजकारणातल्या प्रवेशाची चर्चा देखील याच निमित्तानं रंगलेली आहे. या संदर्भातला साम टीव्हीचा एक खास रिपोर्ट पाहूयात.
Rashmi Thackeray राजकारणात सक्रिय, वर्षभरापासून राजकीय कार्यक्रमांना हजेरी. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यातही Rashmi Thackeray सहभाग. उद्धव ठाकरे सध्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून राज्यभर फिरताय. नुकताच त्यांनी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याचा दौरा केला. एरवी ठाकरेंच्या दौऱ्यात आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्यासारख्या प्रमुख नेत्यांची उपस्थिती असते, पण उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्यात मात्र Rashmi Thackeray सहभागी होत्या. या दौऱ्यात Rashmi Thackeray फक्त सोबतच नव्हत्या, तर जवळपास सर्व राजकीय कार्यक्रम आणि जाहीर सभांच्या वेळीही त्या व्यासपीठावर उपस्थित राहिल्या. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू झाली आहे.
माननीय रश्मी वहिनी सुद्धा आज प्रथमच या जवाहर चौकामध्ये आलेले आहेत. त्यामुळे उद्धव साहेबांचं आणि रश्मी वहिनींचं स्वागत करत असताना तुम्हा आम्हाला सर्वांना जो आनंद होतोय तो आम्ही शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत.
शिंदेंच्या बंडानंतर शिवसेनेत उभी फूट पडली. या राजकीय धक्क्यातून सावरत उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे या पितापुत्रांनी आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्याची धडपड सुरू केली. त्यांच्या या प्रयत्नात आता या दोघांना Rashmi Thackeray यांची देखील साथ मिळते. शिंदेंच्या बंडानंतर पहिल्यांदाच Rashmi Thackeray कल्याणमध्ये गेल्या होत्या. यावेळी ठाकरे गट आणि महिला आघाडीकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी ठाकरे गटाच्या महिला आघाडीतर्फे कल्याणमध्ये श्रावणसरी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला Rashmi Thackeray उपस्थित राहिल्या होत्या. पक्षात बंडखोरी झाल्यानंतर अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी Rashmi Thackeray ठाण्यात जात टेंभी नाक्याच्या देवीचं दर्शन घेतलं. यावेळी महिला आघाडीकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा शिंदे गटाने ठाकरे गटाच्या पदाधिकारी रोशनी शिंदे यांना मारहाण केली, तेव्हा स्वतः Rashmi Thackeray उद्धव ठाकरे यांच्यासोबत रुग्णालयात त्यांना भेटण्यासाठी गेल्या.
आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाची चिरफाड करण्यासाठी सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ठाकरे गटानं घेतलेल्या महापत्रकार परिषदेला Rashmi Thackeray या सुद्धा उपस्थित राहिल्या. तर बावीस आणि तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला ठाकरे गटाचा नाशिकमध्ये राज्यव्यापी पदाधिकारी मेळावा पार पडला. या मेळाव्याला देखील Rashmi Thackeray या उपस्थित होत्या. तसंच त्यानंतर काळाराम मंदिरातल्या आरतीला देखील त्या जातीनं हजर राहिल्या. गेल्या पाच दशकांपासून राज्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या शिवसेनेचं संपूर्ण राजकारण हे ठाकरे घराण्याभोवती चालतं. सरकारच्या केंद्रस्थानी असूनही बाळासाहेब असोत, उद्धव ठाकरे असोत किंवा राज ठाकरे, हे तिघेही निवडणुकीच्या रिंगणापासून लांब राहिले. पण आदित्य ठाकरेंनी ही परंपरा मोडत वरळीतून निवडणूक लढवणं पसंत केलं. आता Rashmi Thackeray यांचा राजकीय कार्यक्रमातला सहभाग पाहता ठाकरे गटातल्या महिला देखील येत्या काळात राज्याच्या सक्रिय राजकारणात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Bureau report, Saam T V news.